Solapur ते गोवा या विमानसेवेला बऱ्यापैकी चांगला प्रतिसाद मिळू लागलाय. आठवड्यातून 4 दिवस असणाऱ्या या विमानसेवेला आता सोलापूरकरांनी आणखी ऊर्जा देण्याची गरज आहे. गेल्या सोमवारपासून ते या सोमवारपर्यंत 5 वेळा गोव्याहून Solapur ला आणि सोलापुरातून गोव्याला विमान आलं आणि गेलं. 72 आसनी क्षमता असलेल्या या विमानातून आजवर 432 सोलापूरकरांनी हवाई सफर केली आहे. 9 जून रोजी केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते या विमानसेवेचा प्रारंभ झाला. सोमवारी 9 जून रोजी 59 प्रवासी गोव्यातून Solapur ला आले, तर 61 प्रवाशांनी सोलापुरातून टेक ऑफ केलेल्या या पहिल्या विमानसेवेचा लाभ घेतला. शुक्रवार दिनांक 13 जून रोजी 24 प्रवासी आले आणि 51 प्रवासी गोव्याला गेले. शनिवार दिनांक 14 जून रोजी 25 प्रवासी गोव्याहून आले आणि 59 प्रवासी सोलापुरातून गोव्याला गेले. रविवार दिनांक 15 जून रोजी 39 प्रवासी गोव्यातून आले आणि 22 जण गोव्याला गेले. आजच्या फ्लाईटमधून तब्बल 58 प्रवासी गोव्याहून आले, तर याच फ्लाईटमधून 34 सोलापूरकर गोव्याकडे रवाना झाले. फ्लाय 91 ही कंपनी तिरुपतीसाठी देखील सोलापुरातून सेवा सुरू करणार आहे. तर 1 ऑगस्टपासून घोडावत ग्रुपच्या स्टार एअर कंपनीकडून Solapur पुणे मुंबई ही विमानसेवा सुरू होणार आहे. रेल्वे तसंच नॅशनल हायवेच्या माध्यमातून जोडलेलं Solapur आता हवाई मार्गानं जोडल्यामुळे Solapur चं जोरदार मार्केटिंग होऊ लागलंय हे नक्की.
सर्व वयोगटातील शालेय मुलांसाठी branded school bag, tiffin bag, college bag आणि पाउचेस आकर्षक कलर्स आणि डिझाईन्स मध्ये मिळण्याचे सोलापुरातील विश्वसनीय ठिकाण अक्षय बॅग स्टोअर्स. पत्ता: शॉप नंबर 9, जनता शॉपिंग सेंटर, नवी पेठ, Solapur. Mobile number 9011544455.